राज्यामध्ये पावसाचे वातावरण हे दाखल झालेले आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज देखील दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाही. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देखील लवकरात लवकर देऊयात. एकंदरीत परिस्थिती पाहता आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत सध्यास्थितीला पावसाचा जोर हा आज वाढणार आहे. तसेच उद्या व त्यानंतर एप्रिलच्या सुरुवातीला देखील राज्यात खूप तीव्र स्वरूपाचे अवकाळी पाऊस पाहायला मिळणार आहेत. बहुतांश तालुक्यात आजपासूनच सुरुवात होणार आहे. आता सर्व तालुक्यांची जिल्ह्याची नावे सांगणार आहोत, कोणत्या ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर वाढत जाईल. फक्त तुम्हाला 2 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करू शकता. तर इकडे बघा, आता महत्त्वाची अपडेट म्हणजे बारामती असेल, इंदापूर असेल, या भागामध्ये सध्या स्थितीला मोठा बदल होत जाणार आहे. खूपच असं तीव्र ढगाळ वातावरण, जसं की पावसाळ्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान जसे ढगाळ वातावरण राहते तशा प्रकारची ढगाळ वातावरण हे आता राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पावसाची शक्यता देखील ही राज्यातील काही भागात आजपासूनच सुरू होत आहे. तर पुढच्या 48 तासामध्ये आता पाऊस हा राज्यातील बहुतांश भागात सक्रिय होईल. तसेच मुंबईकडून जे आहे ती राज्याकडे हे वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. मुंबईच्या मार्गे देखील राज्याकडे पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अरबी समुद्राच्या मार्गे देखील राज्याकडे हा पाऊस सरकणार आहे. यामध्ये सातारा, खेड, विटा, वडूज भाग असेल, या भागामध्ये आता मोठा बदल होऊन आजच पावसाला काही ठिकाणी हलकीशी सुरुवात होऊ शकते. उद्या मात्र 24 तासानंतर जोरदार पाऊस या भागात देखील हळूहळू सक्रिय होत जाईल. तसेच आजची परिस्थिती पाहता कोडोली, सांगली, निपाणी, जत, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये जर विचार केला तर याही ठिकाणी पाऊस राहील. चांगल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी हे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतील. आता पुढच्या 4 ते 5 दिवसाचा अंदाज सांगणार आहे, कारण की पुढच्या 4 ते 5 दिवसात खूपच तीव्र पावसाळी वातावरण हे पूर्ण राज्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये काही जिल्ह्यामध्ये चांगली गारपीट तसेच अवकाळी पावसाची शक्यता ही वाढतानाचं चित्र आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तसेच सोलापूर, लातूर, अहिल्यादेवीनगर, नांदेडचा भाग असेल, या भागात देखील मोठा बदल होणार आहे. केज, परळी, बीड, माजलगाव, बार्शीच्या भागात देखील आज मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण वाढत जाईल. अशातच काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण हे सक्रिय होण्याचा अंदाज मॉडेल्सनुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. आता सध्या स्थितीला परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूरचा, नांदेड, माजलगावचा भाग असेल, या भागामध्ये लवकरच आता ढगाळ वातावरण वाढत जाईल. तर तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी होतील. असं नाही की आजच सर्वदूर पाऊस होईल, मात्र 24 तासानंतर बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची तीव्रता वाढेल. तसेच नाशिक जिल्हा असेल, नाशिकच्या आसपासचे काय भाग असतील यामध्ये त्र्यंबक, सिन्नर, जव्हार, निफाडचा भाग असेल, वाणी असेल, इकडे धुळे, नंदुरबार जिल्हे असतील, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पावसामध्ये वाढ होताना चित्र हळूहळू पाहायला मिळेल. आज बहुतांश भागात ढगाळ वातावरण तर हलक्या स्वरूपाची पावसाला सुरुवात होत आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. तसेच लोणार, जालना, सेलूच्या भागात देखील, तसेच केज, कळंबचा भाग असेल, पेठ, तुळजापूर, बार्शी, लातूर, सोलापूरचा भाग असेल, या भागात देखील मोठ्या प्रमाणात बदल हे आपल्याला पाहायला मिळणार असून ढगाळ वातावरण हे मॉडेल्सनुसार आता चांगल्या प्रमाणामध्ये वाढत जाणार आहे, असा एक अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. आता पुढच्या 24 तासामध्ये जर विचार केला तर खूपच तीव्र असं पावसाळी वातावरण राज्यात दाखल होईल. ढगाळ वातावरण वाढत जाईल तर पावसाला सुरुवात ही आता 48 तासानंतर चांगल्या स्वरूपात आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये नाशिक असेल, अहिल्यादेवीनगर, पुणे, अकलूजच्या भागात येत्या 48 तासात पावसाला लगेच सुरुवात होणार आहे. चांगल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील काही भागात पाहायला मिळतील. तसेच सांगली असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील सांगली, विजयपुरा, निपाणी, गोकाकचा भाग असेल, बेलमनीचा भाग असेल, सावंतवाडीचा भाग असेल, या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल हे पाहायला मिळणार असून पावसासाठी पोषक वातावरण हे आपल्याला मॉडेल्सनुसार पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांना लक्षात घ्या. तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीत अमरावती, शेवगावचा विचार केला तर या ठिकाणी वाशिमच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह पावसाला पोषक वातावरण हे 48 तासानंतर सक्रिय होईल. खूपच तीव्र ढगाळ वातावरण वाढत जाईल. उन्हाची तीव्रता काही ना काही प्रमाणामध्ये कमी होईल असाच अंदाज आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, सेलू, माजलगाव, बीडचा भाग असेल, केज, परळी असेल, करमाळा, बार्शी, पेठ या भागात देखील मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेल्सनुसार दिसून येत आहे. पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होईल असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात हे बदल आता राज्यातील वातावरणात आपल्याला दिसून येऊ शकतात. राज्यातील वातावरणात चांगला आपल्याला मोठा बदल हा दिसून येणार आहे. तर लातूर, अकलूज, सातारा, पुणेच्या भागामध्ये, नांदेडच्या भागामध्ये, वाशिमच्या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसामध्ये हे बदल होऊन आपल्याला पावसाची सुरुवात देखील बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या स्थितीला मॉडेल्सनुसार आहे. तर खरीप पावसाची सुरुवात ही 1 एप्रिल 2025ला आपल्याला राज्यातील बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. राज्यातील काही भागात गारपिटीसह, वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचे आगमन आपल्याला 1 एप्रिल रोजी होणार आहे. आता 1 एप्रिलला पाऊस पडणाऱ्या जिल्ह्याची नावे सांगत आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन बघा. आता इकडे बघू शकता, नाशिक असेल. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आता नाशिक जिल्ह्यातील बहुतांश भागात 1 तारखेला जोरदार पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी अशी या ठिकाणी पावसाची लागणार आहे. तसेच मनमाड, अहवा, मालेगाव या भागात देखील मोठ्या प्रमाणामध्ये बदल हा दिसून येणार असून आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाचे प्रमाण या भागामध्ये पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला मॉडेल्सनुसार पाहायला मिळत आहे. तसेच मालेगाव, मनमाडचा भाग असेल, अहवाचा भाग असेल, सिलसवाचा भाग असेल, वाडा, इगतपुरीच्या भागामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण हे सक्रिय होईल असा एक अंदाज आपल्याला मॉडेल्सनुसार पाहायला मिळत आहे. चांगली सुरुवात पावसाची या भागामध्ये होईल असं देखील चित्र हे सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. अशातच इकडे इगतपुरीचा भाग असेल, जुन्नर श्रीरामपूरचा भाग असेल, या भागात देखील मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण सक्रिय होईल. पावसाची जोरदार हजेरी या भागात देखील लागण्याचा एक अंदाज आपल्याला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तशातच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग असेल, अहमदाबादचा भाग असेल, गंगापूरचा भाग असेल, पैठणचा भाग असेल, या भागात देखील पावसा सुरू होणार आहे. अवकाळी पावसाची जोरदार हजेरी या भागात देखील पाहायला मिळणार आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं दिसत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तसेच इकडे आता जिल्ह्याची नावे सांगत आहे, इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर अजून पावसाचा जोर राहणार आहे ते कोणते जिल्हे आहेत, तर इकडे शिरूर असेल, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, अलकुटी, चाकणच्या भागात देखील पाऊस हा दिनांक 1 तारखेला हजेरी लावणार आहे. जामखेडच्या भागात देखील पाऊस दिनांक 1 तारखेला पाहायला मिळणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाच्या सरी बहुतांश भागासाठी आपल्याला पाहायला मिळतील. बीड असेल, माजलगाव भाग असेल, जामखेडचा भाग असेल, परळी केजचा भाग असेल, करमाळा, बारामती, इंदापूर, सातारा तसेच चिपळूणच्या भागापर्यंत मोठे बदल हे पावसाळी आपल्याला पाहायला मिळणार असून काही ठिकाणी चांगल्या जोरदार अशा पावसाची हजेरी लागण्याचा एक अंदाज मॉडेल्सनुसार सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. राजपूर, पश्चिम महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस हा जोरदार हजेरी लावणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस हा आता राज्यातील भागात सक्रिय होणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. म्हणजे मुंबईपासून तर इकडे वाशिम, नांदेडपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे, अकलूजपर्यंत पावसाळी वातावरण हे राज्यामध्ये सक्रिय होणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी आपल्याला लागतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे जर पाहायला गेलं तर इकडे आपल्याला मराठवाड्यातील बहुतांशी जिल्ह्यात बीड असेल, लातूर असेल, या भागात देखील मोठा बदल होणार आहे. तसेच नांदेड, सोलापूर, लातूरच्या भागात अकलूज, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, विटाचा भाग असेल, जतचा भाग असेल, सांगलीचा भाग असेल, या भागात देखील पावसाची हजेरी लागण्याचा एक अंदाज सध्या स्थितीला मॉडेल्सनुसार पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. जोरदार अशी पावसाची हजेरी राज्यातील बहुतांश भागात लागेल असा एक अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. अशाच रोजची रोज अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. तसेच अकोला, जळगाव, नागपूरपर्यंत देखील पावसाचा जोर हा वाढत जाईल. त्यानंतर पावसाचे प्रमाण हे दिवसेंदिवस राज्यामध्ये वाढत जाणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाच्या सरी ह्या राज्यामध्ये पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला मॉडेल्स आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी घ्या. दिनांक 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल, 4 एप्रिल तसेच 5 एप्रिलपर्यंत देखील आपल्याला चांगलं पावसाळी वातावरण हे राज्यात पाहायला मिळणार आहे. तसेच 6 एप्रिल, 7 एप्रिलच्या दरम्यान देखील राज्यातील काही भागात पावसाळी वातावरण राहील. त्यानंतर पुन्हा एकदा 9-10 एप्रिलच्या दरम्यान ढगाळ वातावरण हे राज्यामध्ये वाढत जाण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा देखील पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होण्याची स्थिती ही पाहायला मिळू शकते. त्याबाबतचे अंदाज आपण देणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.